Mhaswad police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह सातारा जिल्ह्यातील वरकुटे मलवडी येथील जुगार अड्ड्यांवर छापा मारून तीन लाख बारा हजार सहाशे सत्तर रुपयांचा जुगार साहित्य, रोख रक्कम आणि मोटरसायकल मुद्देमाल जप्त करून अकरा आरोपींना अटक केली. म्हसवड पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार वरकुटे मलवडी तालुका माणगावच्या हद्दीत सिद्धार्थ विश्वनाथ बनसोडे यांच्या घराच्या आडोशाला काही व्यक्ती तीन पत्त्यांवर जुगार खेळत असल्याबाबत गोपनीय माहिती काढून तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह वरकुटे मलवडी येथील प्राप्त माहितीच्या ठिकाणी छापा मारून जुगार खेळणाऱ्या अकरा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून यामध्ये तीन लाख बारा हजार सहाशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या गुन्ह्यातील आरोपी कबीर बनसोडे, अर्जुन यादव, सचिन यादव, गणेश बनसोडे, विजय जगताप, विकास यादव, नानासो मंडळे, बाळासाहेब मिसाळ, संभाजी मंडळे, सिद्धार्थ बनसोडे, शिवाजी मिसाळ यांना अटक करण्यात आली आहे. News police reporter Akash Bhise, Mhaswad.